भाऊ आणि बहिणीचं नातं हे अतूट असतं, एकमेकांसाठी जीव तुटतो. याच नात्याला काळीमा फासणाऱ्या घटना देखील आपल्या अवतीभोवती घडत असतात, जे ऐकून आपण देखील हतबल होतो. मात्र नाशिकमध्ये भावा बहिणीच्या घट्ट प्रेमाची कहाणी समोर आली आहे. मरणाच्या दारात असलेल्या भावाला आपल्या बहिणीने जीवाची पर्वा न करता किडनी दान केली आहे.
दोन वर्ष पहिले डायग्नोज झालं ॲक्च्युली हे. तर फर्स्ट टाईम आम्ही ऐकलं होतं हे डायलिसिस वगैरे कधी माहिती पण नव्हतं. आणि जेव्हा डायलिसिस वगैरे स्टार्ट केलं तर त्याच्यानंतर कंडिशन खूपच म्हणजे एकदम डाय डाऊन होऊन गेली ती. तर त्यावेळेस सजेस्ट केलं डॉक्टरनी का ट्रान्सप्लांट करणं गरजेचं आहे. तर ट्रान्सप्लांट करण्यासाठी तर मग घरातलंच कोणीतरी व्यक्ती पाहिजे. तर मम्मीचं तर मॅच नव्हतं होत, माझंही होतं आणि मम्मीचं बी होतं. तर मग अशा परिस्थितीत मग माझ्या मोठ्या बहिणीने सांगितलं का मी किडनी द्यायला तयार आहे. आणि खूपच म्हणजे मोठा डिसिजन होता त्याच्यासाठी, कारण की तिचे पण पोरं लहान आहे आणि अशा स्थितीमध्ये डिसिजन घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मग अशा वेळेस तिने डिसिजन घेतलं, कारण की तिने पण माझी कंडिशन बघितली तर का असं म्हणजे सर्वाईव्ह नाही करू शकत अशा कंडिशनमध्ये. तर अशा वेळेस तिने मग डिसिजन घेतलं आणि ट्रान्सप्लांटसाठी आम्ही सगळी प्रोसेस केली पुढची. मग डॉक्टर अनिल डोकरे यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांची टीम वगैरे सगळं म्हणजे प्रॉपर आम्ही हॉस्पिटलमध्ये सगळी ट्रीटमेंट वगैरे केली, ट्रान्सप्लांट झालं आणि सगळं व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर आज मी पुन्हा पहिलीची जी माझी लाईफ होती त्या लाईफ म्हणजे पुन्हा मी जगू राहिलो आणि परत मी आता ऑफिस वगैरे ड्युटी वगैरे जॉईन करू शकतो सगळं. नाही, ॲक्च्युली कोणी तयार नाही होतं अशा म्हणजे परिस्थितीमध्ये. तर खूप म्हणजे माझ्यासाठी खूप ब्लेस समजतो मी का अशी बहीण भेटली आणि ऑलवेज अशी बहीण सगळ्यांना भेटली पाहिजे हेच मी म्हणेल.
मला माझी मुलं गणिगोत त्यावेळी काहीही दिसत नव्हतं, फक्त समोर भाऊ दिसत होता आणि त्याला वाचवण्यासाठी मी जीवाचं रान करायला तयार होते.
मला असं वाटत होतं की माझ्याकडून मी जेवढं होईल तेवढं करायला तयार आहे, कारण की एक म्हणजे असं मला वाटत पण नव्हतं का माझे छोटे लहान मुलं आहे, माझी फॅमिली आहे. मी कोणाचाच विचार करत नव्हते त्यावेळी. फक्त मला म्हणजे आसिफचाही माझ्या मनात चालत होतं का त्याला कसं मी वाचवू शकणार. तर ते मी सगळं माझ्या परिवाराला कन्व्हिन्स पण केलं त्यासाठी आणि ते सगळे कन्व्हिन्स पण झाले. माझे हजबंड, त्यांचा खूप मोठा सपोर्ट आहे माझ्या मागे, त्यांच्यामुळेच हे मी करू शकले. आता प्रत्येकाला एक ना एक दिवस मरण या येणारच आहे, ही गोष्ट तर पक्की आहे. आणि देव सगळ्यांना असा चान्स देत नसतो काहीतरी चांगलं करण्यासाठी. ते आप मला हा खूप मोठा चान्स मिळाला असं मी भाग्यशाली समजते स्वतःला, त्यामुळे मी हे केलं आणि मला हे मनापासून करायचंच होतं.
नाही, एवढं सांगेल की जे डिसिजन माझ्या बहिणीने घेतलं, प्रत्येकाची बहीण अशी असली पाहिजे. आणि समाजात आपण बघतो की लोक अशा गोष्टीमध्ये इंटरफेअर करत नाही. भरपूर लोकांना असं वाटतं की ह्याच्यानी म्हणजे आपलं पूर्ण लाईफ बाकीचं डिस्ट्रॉय होईल, असं काही होत नाही. पण मग याच्याने एक नाती आपण म्हणतो ना, अजून नाती घट्ट होत चालतं.
पैसा हा जीवनभर पुरत नसतो ना आपल्याला, लेकिन आपली जो नाती असतात ते हे आपल्याला म्हणजे शेवटपर्यंत हेच पुरतात आपल्यासाठी. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या नातेवाईकच आधी येतात, पैसा नाही येत. तर हेही नातेच आपले मेन असतात.
त्यामुळे या भावा बहिणीला यापुढेही निरोगी आणि उदंड आयुष्य मिळो याच सदिच्छा. Vitthal Bhadmukhi, news eighteen local, Nashik.